नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपल्याला फिश बनवायचे आहेत आणि ते सुद्धा व्हेजिटेरियन लोकांसाठी. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हेज फिश करण्यासाठी लागणारे साहित्य असे. व्हेज फिश करण्यासाठी लागणारा मसाला आधी आपण तयार करून घेऊयात. इथे आपण दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण बारीक कट करून घेऊयात. जर तुम्हाला झणझणीत हवं असेल तर तुम्ही एखादी मिरची अजूनही ॲड करू शकता. व्हेज फिश करताना आपण कांदा अजिबात वापरत नाही. येथे आपण आठ सोललेल्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. फिशला झणझणीतपणा यावा म्हणून लसणाचा वापर आपण थोडा जास्त करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात आपण हिरव्या मिरचीचे तुकडे, कट केलेला लसूण, त्यात आपण ताजी हिरवीगार कोवळ्या देठांसकट एक कप कोथिंबीर स्वच्छ धुवून घालत आहोत. एक टेबलस्पून बडीशेप ॲड करूयात. बडीशेपमुळे सारणाला हलवायासारखा स्वाद येतो. मिरची, लसूण, कोथिंबीर आणि बडीशेप यांची पाणी न घालता आपण जरा भरडसर पेस्ट करून घेऊयात. तुम्ही पाहतच असाल की आपली भरड पेस्ट तयार झालेली आहे. कुठेही तुम्हाला पाण्याचा अंशही दिसणार नाही. चार मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांना माती असते म्हणून ते स्वच्छ धुवून मगच उकडवायचे आहेत. एक तृतीयांश म्हणजे पाव वाटी सोललेला ताजा मटार आपण घेतोय. बटाटा आणि मटार आपण कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेऊन उकडवून घेऊयात. बटाटे आणि मटार उकडवून झालेले आहेत. चारही बटाट्यांची आपण सालं काढून घेऊयात. उकडलेला बटाटा आणि मटार आता आपण स्मॅशरने स्मॅश करून घेऊयात. भरडसर स्मॅश करायचे, खूप बारीक गाळ करायचाच नाही, नाहीतर स्टफिंगला बाइंडिंगच राहत नाही. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित भरडसर स्मॅश झालेला आहे. गॅसवर पॅन तापत ठेवलेला आहे. तुम्ही पाहताय आपण इथे पसरट पॅन वापरत आहोत. तापलेल्या पॅनमध्ये आपण अंदाजे दोन चमचे तेल घालूयात. एक चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडल्यावर त्यात सात आठ कढीपत्त्याची पाने घालूयात. तळलेला कढीपत्ता स्टफिंगमध्ये कुर्रम कुर्रा लागतो. एक चमचा हळद.
अर्धा चमचा हिंग. आपला तयार झालेला तडका आपण हलवून घेऊयात. गॅस बंद असल्यामुळे हळद, मोहरी, हिंग, कढीपत्ता काहीही जळण्याची भीती नाही. छान हलवून झाल्यावर त्यात आपण मिक्सरमध्ये केलेला कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि बडीशेप यांचा मसाला ॲड करूयात. आता आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. त्याआधी परतण्यासाठी आता आपण पुन्हा गॅस ऑन करूयात. व्यवस्थित परतलं गेलं की त्यातली कोथिंबीर आणि लसूण छान शिजतं. स्टफिंगमध्ये आता आपण अजूनही काही गोष्टी ॲड करूयात. एक टेबलस्पून आमचूर पावडर, एक टेबलस्पून धणे पावडर. दोन्ही पावडरी स्टफिंगमध्ये एकजीव करूयात. पुन्हा एक चमचा तेल ॲड करूयात. अर्धा चमचा तिखट घालूयात. स्मॅश केलेला बटाटा आणि मटार आपण त्यात ॲड करूयात. आता त्यात घालूयात दोन चमचे आलं पेस्ट. आलं लसणाच्या फ्लेवरमुळेच पदार्थांना चमचमीत आणि झणझणीतपणा येतो. आता हे सगळं सारण आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. तयार सारणामध्ये एक टेबलस्पून सैंधव मीठ ॲड करायचं आहे. मीठ सारणामध्ये व्यवस्थित सगळीकडे लागलं पाहिजे ह्याची काळजी घेऊयात. अशा पद्धतीने आपलं हे ड्राय स्टफिंग फिशमध्ये घालण्यासाठी आता तयार झालेलं आहे. त्यावर झाकण ठेवून आता आपण त्याला दोन मिनिट वाफ काढूयात. दोन मिनटं झालेली आहेत आणि स्टफिंगने दमदमून वाफ धरलेली आहे. हे स्टफिंग आता आपण थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून ठेवूयात. आपलं स्टफिंग थंड होईपर्यंत आपण फिशचं कोटिंग करून घेऊयात. एक परात घेतलेली आहे आणि त्याला आपण तेल स्प्रेड करून घेतोय. परातीला तेल लावलेलं असलं की केलेला डव परातीला चिकटत नाही. कोटिंग करण्यासाठी परातीत आपण एक कप मैदा घेतला आहे. तो आता आपण चाळून घेऊयात, म्हणजे त्यात काही आळ्या पोरकिडे असतील तर ते वरचेवर राहतील. पहा, आता शिल्लक राहिलेला कचरा आपण टाकून देऊयात. चाळलेल्या पिठात आता आपण एक टेबलस्पून ओवा घालूयात. ओवा तळहातावर घेऊन चांगला चुरून टाकायचा. अर्धा टेबलस्पून सैंधव मीठ टाकतोय, कारण फिशच्या मसाल्यामध्ये आपण पुरेसं मीठ घातलेलं आहे. आणि आता ओवा आणि मीठ आपण मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता आपण त्यात दोन मोठे चमचे तेल घालूयात. ह्याचा आता आपण सेमी सॉफ्ट डव बनवूयात. हातावर थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आहे. पहा, आता हा आपला डव कोटिंगसाठी तयार आहे. तयार झालेल्या डवला आपण थोडंसं वरून तेल लावून घेऊयात, म्हणजे फिश तयार करताना त्याला वरनं छान शाईन येईल. मळलेला डव आपण दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. इकडे आपला स्टफिंग मसाला थंड झालेला आहे. दहा मिनटं झालेली असून पीठ व्यवस्थित रेस्ट झालेलं आहे. त्याचे आपण छोटी पोळी लाटण्यासाठी गोळे करून घेऊया. मी एक गोळी पोलपाटावर लाटत आहे ती पहा. पोळी आणि पुरी ह्याच्या मधला साईज आपल्याला लाटायचा आहे. त्यावर स्टफिंग ठेवताना बरोबर मध्यभागी उभ्या रेषेत हे सारण आपण ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता, खालची जागा आपण मोकळी सोडलेली आहे. आता आपल्याला ह्याला फिशचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी आपण दोन्ही बाजूने तिरपे तिरपे कट देणार आहोत. हे कट खूप महत्त्वाचे आहेत, तरच फिश प्रॉपर दिसून येईल. एका साईडचे कट झाल्यावर त्याच्या विरुद्ध बाजूला बरोबर समोरूनच दुसरा कट यायला हवा, ह्याची आपण काळजी घेऊया, म्हणजे माशांचे खवले खूप छान दिसतील. कट देऊन झाल्यावर खालचा भाग हा असा दिसेल. आता आपण दोन्ही साईडनी मारलेले कट हे फोल्ड कसे करायचे ते लक्षपूर्वक पहा. पहिल्या साईडची पट्टी उचलायची आणि ती दुसऱ्या साईडला अलगद चिकटवायची. मग दुसऱ्या साईडची पट्टी उचलायची आणि ती विरुद्ध साईडला चिकटवायची. अशा प्रकारे एकाआड एक पट्टी उचलून विरुद्ध साईडला सारण बाहेर येऊ न देता आपल्याला चिकटवायच्या आहेत. खालच्या भागात जर पट्टीचा कट जास्त बाहेर आला असेल तर त्याने खालची बाजू बंद करून घ्यायची, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. अशा प्रकारे आपण सगळे मासे तयार करून घेऊयात.
एका पसरट पॅनमध्ये आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण तयार झालेले फिश तळून घेणार आहोत, पण ते एक एक करून. फिश तळण्यासाठी आपण झाऱ्यावर उचलून घेतलेला आहे. तो कसा तेलात सोडायचा ते लक्षपूर्वक पहा, कारण हे सगळं कौशल्याचं काम आहे. खूप अलगद सोडायचा. आपण फिश डीप फ्राय करून घेतोय. एका बाजूने फिश तळून झाल्यावर पलटवताना अजून एक झारा लागतो. अतिशय नाजूकपणे पलटवायचा. पलटवल्यावर दुसऱ्या बाजूने फक्त अर्धा मिनिट तळायचा, फार नाही. पण फिशचा रंगही बदलता कामा नये, तो खरपूस आणि खमंग दिसता कामा नये. अशा पद्धतीने आपण सगळे फिश तळून घेणार आहोत. तळण्यासाठी कढईचा वापर अजिबात करायचा नाही आहे. पसरट पॅनच वापरायचा, म्हणजे फिशचा शेप बदलत नाही. अशा पद्धतीने आपले सगळे व्हेज फिश तयार झालेले आहेत. व्हेजिटेरियन लोकसुद्धा आता अशा प्रकारे फिश खाण्याचा आनंद अगदी मनसोक्त लुटू शकतात. एकदा का कट आणि फ्रायचं टेक्निक जमलं की पुन्हा पुन्हा करायला मजाच येईल. आपल्याला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.